आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. श्रीनगरमध्ये अडकून पडलेल्या नागरिकांना परत आणण्याचे जिल्हा प्रशासनाकडून प्रयत्न. सोलापूर जिल्ह्यात 1 मे पासून स्वच्छता अभियान आणि सोलापूरचा पारा 44 अंशाच्या उंबरठ्यावर. आता घडामोडी विस्तारानं. माढा तालुक्यातील पिंपळनेर आणि माळशिरस तालुक्यातील फोंडशिरस येथील 48 पर्यटक श्रीनगरमध्ये अडकून पडले आहेत. या सर्वांना विमानातून सोलापूरला आणण्याचे प्रयत्न जिल्हा प्रशासनाकडून सुरू आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी श्रीनगरमध्ये थांबून असलेले पिंपळनेरचे सरपंच राहुल पेटकर यांच्याशी संपर्क साधून सर्वांना धीर दिला आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या माध्यमातून या सर्वांना विमानातून आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत, असं आशीर्वाद यांनी सांगितलं. दरम्यान पंढरपूर तालुक्यातील 22 नागरिक काश्मीरहून परतीच्या प्रवासाला निघाले आहेत. राज्य सरकारच्या वतीनं 1 मे ते 15 सप्टेंबर दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी काटेकोरपणे झाली पाहिजे, यात हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिला आहे. शिक्षण विभागात वादग्रस्त कर्मचाऱ्यांना हटवून त्या ठिकाणी नवीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याची सूचना त्यांनी शिक्षण विभागाला दिली आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याचे सोलापुरात तीव्र पडसाद उमटले. या भ्याड हल्ल्याचा सर्वत्र निषेध करण्यात आला. विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर येऊन आंदोलन केलं. ठिकठिकाणी पाकिस्तानच्या राष्ट्रध्वजाची होळी करण्यात आली. भाजपा आणि शिवसेनेनं पाकिस्तानच्या विरोधात घोषणाबाजी केली. तर या देशाला अद्दल घडवण्याची वेळ आली आहे, असं शहर काँग्रेस समितीनं म्हटलं आहे. संभाजी ब्रिगेडनं 4 हुतात्मा चौकात मेणबत्त्या प्रज्वलित करून हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली वाहिली. पंढरपूर तालुक्यातील सोनके, गादेगाव, वाखरी, उपरी, भंडीशेगाव आणि शेळवे आदी गावांना तिसंगी सोनके तलावातून उन्हाळी पिकांना पाणी मिळावं या मागणीसाठी शेतकऱ्यांनी पाटबंधारे कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. वारंवार मागणी करूनही पाणी मिळत नसल्यास उद्यापासून आमरण उपोषण करण्यात येईल, असं शेतकरी अतुल गायकवाड यांनी सांगितलं.
सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांनी लोकशाही दिना प्रक्रिया माहीत नसल्यानं त्यावर लोकशाही दिनाच्या निकषानुसार कार्यवाही करणं शक्य होत नाही. 15 दिवसांच्या आत अर्ज सादर करावा, असंही त्यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिक लाभार्थ्यांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी 30 एप्रिलपर्यंत विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील 15,716 लाभार्थ्यांचं आधार अपडेट नसल्यानं त्यांचा लाभ वितरित झालेला नाही. त्यासाठी सात रस्ता येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनात हे शिबिर होईल. समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे यांनी ही माहिती दिली. महावितरण विभागाशी संबंधित असणाऱ्या प्रश्नांवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं काल सोलापुरातील वीज वितरण कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. माजी आमदार नरसय्या आडम यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. घरगुती ग्राहकांसाठी प्रति युनिट 60 पैशांची केलेली वाढ रद्द करावी, स्मार्ट प्रिपेड मीटर रद्द करावं इत्यादी मागण्या आडम यांनी या आंदोलनात केल्या. स्मार्ट मीटरच्या विरोधात 21,279 लेखी स्वरूपात तक्रारी अर्ज दाखल झाल्याची माहिती त्यांनी दिली. सोलापुरातील कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं जिल्ह्यात 30 एप्रिलपर्यंत माती आणि पाणी परीक्षण अभियान आयोजित करण्यात आलं आहे. त्यानुसार अक्कलकोट तालुक्यातील घोळसगाव इथं हा उपक्रम घेण्यात आला. कृषीतज्ञ अमोल शास्त्री यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. माती परीक्षणातून जमिनीतील अन्नद्रव्याचा पातळीचा अंदाज येतो. त्यानुसार खत मात्रा आणि विद्राव्य खतं देण्यास सुलभता येते, असं त्यांनी याप्रसंगी बोलताना सांगितलं. केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
झुले बाई झुला माझा, झुले बाई झुला, झुले बाई झुला माझा.
आपलं जीवन सुद्धा या झोक्यासारखंच नाही का? क्षणात वर, क्षणात खाली.
आता होता भुईवर भेटे आभाळाला.
जीवनाचे सगळे रंग अनुभवताना रसिल्या सुरांनी आपली सदैव सोबत करणारी नभोवाणी.
जिथे जिथे आकाशवाणी, तिथे तिथे गोड गाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. गेल्या आठवडाभरापासून सोलापूर शहरातील वाढत्या तापमानामुळे सोलापूरकरांना होरपळ सहन करावी लागत आहे. गेल्या 5 दिवसांपासून शहराचा पारा 43 अंशांवर आहे. 2 दिवसात त्यात पुन्हा वाढ झाली. काल बुधवारी सूर्यानं रुद्रावतार घेतला. शहराचं तापमान 43.8 अंश सेल्सिअस इतकं होतं. दिवसभर प्रखर उन्हानं बेदम चोप दिला. अंगाची लाही लाही सहन केलेल्या सोलापूरकरांना पावसाची प्रतीक्षा लागून आहे. मात्र ढगाळ हवामान तयार होऊनही पाऊस हुलकावण्याच्या वतीनं 2023-24 या वर्षासाठी बाजार समित्यांची क्रमवारी निश्चित करण्यात आली असून यामध्ये पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीनं पुणे विभागात दुसरा तर जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. सभापती हरीश गायकवाड यांनी ही माहिती दिली. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सोलापूर शाखेच्या वतीनं रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी पंढरपूरला शाखा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. सोलापूरसह पुणे अंतर्गत येणाऱ्या सर्व 84 परिषदेच्या शाखांचे पदाधिकारी उपस्थित राहतील असं परिषदेचे विभागीय कार्यवाह कल्याण शिंदे यांनी सांगितलं. श्रीराम मंगल कार्यालयात होणाऱ्या या मेळाव्याचं उद्घाटन आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. सोलापुरातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर रेल्वे मैदानावर रेल्वे स्कॉट प्रिसिजन क्रिकेट स्पर्धेच्या अ गटातील स्पर्धेचा शुभारंभ झाला. शिवछत्रपती पुरस्कार विजेते आदित्य गिराम यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. सलामीच्या सामन्यात भंडारी स्पोर्ट्स क्लबनं युनायटेड क्लबवर विजय मिळवला. शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सोलापूर महानगरपालिकेनं 322 कोटींच्या कर वसुलीसाठी जिल्हा न्यायालयात 12,288 मिळकतदारांविरुद्ध दावा दाखल करण्यात येईल असं उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं. 2 लाखांवरील प्रत्येक व्यवहाराची माहिती आयकर विभागाला कळवणं बंधनकारक आहे. त्याची अंमलबजावणी अक्कलकोटमधील दुय्यम निबंधक कार्यालयात सुरू झाली आहे असं दुय्यम निबंधक डी. चाटे यांनी सांगितलं. बार्शी तालुक्यातील वनविभागानं बालाघाटातील वन्यजीवांसाठी 40 पाणवठे निर्माण केले आहेत. वन्य प्राण्यांची तहान भागवण्यासाठी या पाणवठ्यात टँकरनं पाणीपुरवठा केला जात आहे. आता तापमान.
सोलापुरात काल बुधवारी नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 43.8, किमान 29.1. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. श्रीनगरमध्ये अडकून पडलेल्या नागरिकांना परत आणण्याचे जिल्हा प्रशासनाकडून प्रयत्न. सोलापूर जिल्ह्यात 1 मे पासून स्वच्छता अभियान आणि सोलापूरचा पारा 44 अंशाच्या उंबरठ्यावर. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं.